सावनेर कळमेश्वर मतदारसंघात येथील निवडणुकीच्या प्रचारातील रणधुमाळीला वेग आला असून राजकीय पक्षांसह इतरही उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते आपापल्या परीनं प्रचार करत आहेत. याला एक IT क्षेत्रातून समाजकारण व आम आदमी पक्षाच्या स्थानिक राजकारणातील सक्रिय पदाधिकारी म्हणून ओळख निर्माण करणारे पंकज घाटोळे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात तळ ठोकून आहेत. शहरात व ग्रामीण भागात त्यांनी प्रचारादरम्यान आपली एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या प्रचार दौऱ्यात जनतेचाही प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. गुरुवार दिनांक 14 रोजी अपक्ष उमेदवार पंकज घाटोळे व त्यांच्या समर्थकांनी मोहपा व कळमेश्वरात पदयात्रा काढून जनतेशी संपर्क साधला. यावेळी या संपूर्ण दौऱ्यात त्यांच्यासोबत संजय टेंभेकर, संजय राऊत, जामवंत वारकरी, गजानन चौधरी, छत्रपती लांबट, मोरेश्वर वाघमारे, अन्सार शेख, रुही शेख, प्रेमदास भस्मे, मदन मोरे, संजय वाघमारे, शंकर मडावी, कालिदास बुधोलिया, प्रकाश ढोबळे, वैशाली जंजाळ, अनामिका ढिमोले, अरुण गुरव, योगेश राऊत, अतुल निकोसे, दिनेश मच्छले आदींसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी नितेश गव्हाणे, NEWS7 MARATHI, Saoner, Nagpur, Nampur.
आपल्या इथे महाराष्ट्रामध्ये आपल्या सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये 2 नंबरचं औष्णिक विद्युत केंद्र हे खापरखेडामध्ये आहे. पण तिथची विटंबना बघा की तिथले 80% लोक हे बाहेरून आलेले आहे आणि 20% लोक आपल्या इथले तिथे जॉब करत आहे. 80% कारभार हे बाहेरच्या लोकांच्या हातामध्ये, तर 20% लोक हे आपल्या इकडचे तिथे काम करत आहेत. तिथल्या मजूर लोकांच्या एवढ्या साऱ्या मागण्या, प्रत्येक वर्षी आंदोलन लोक छेडतात, मोठे मोठे राजनीतिक लोक येतात, आश्वासन देतात आणि तिथून निघून जातात. लोकांना परमनंट करायसाठी सुद्धा लोकांनी भरपूर आंदोलन केले, परंतु आजपर्यंत त्या आंदोलनाला पाहिजे ती कडा आपले राजनीतिक लोक देऊ शकले नाही, आपले मंत्री देऊ शकले नाही. आपल्याच भागातले लोक, आपल्याच भागातल्या समस्या आणि आपलेच लोकांसाठी धडपड काहीतरी समाजकार्यासाठी करतील या उद्देशाने आपण निवडून कुठे फेल करतोय. आज सावनेर क्षेत्राचा विकास.